काय नाव तुझं? गणेश. बर, कितवीला आहेस? पाचवीला. लग्न झालंय का? सॉरी सॉरी, मला विचारायचं होतं करायचं का? बरं गणेश, एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, सध्या महाराष्ट्रात एका नाचणाऱ्या बाईची जोरदार चर्चा आहे. काय नाव तिचं? गणेश.
गौतमी का?
ऑप्शन देऊ? ऑप्शन. मोबाईल बघत नाही? मोबाईल बघतो का? बघतो ना. काय नाव आहे मग? लवकर उत्तर दे, वेळ कमी आहे. येतो नाही? बस खाली. काय सज्जन पोरगा आहे हो. कोण सांगतो रे? वेळ कमी आहे. सध्या महाराष्ट्रात गौतमी पाटील नावाची स्त्री फिरते नाचत. अशीच एक नाचणारी गौतमी देहूत आली आणि देहूच्या लोकांनी तिला विचारलं, तू कशासाठी नाचते? तिने सांगितलं, मी पैशासाठी नाचते, नाचले की मला पैसे मिळतात, त्यावर माझा उदरनिर्वाह चालतो. देहूतल्या कुठा लोकांनी तिला सांगितलं, नाचून जर तुला पैसे मिळत असेल ना तरी तू नाचत नाचत भंडाऱ्या डोंगरावर जा.